Mangalsutra खरेदी करताय, लेटेस्ट आणि हटके डिझाईन्स एकदा नक्की बघा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजकाल बाजारात विविध स्टाईलच्या मंगळसूत्रांच्या डिझाईन्स सहज उपलब्ध आहेत. खूप गोल्ड नको असेल तर तुम्ही साध्या हलक्या डिझाईन्समध्ये सुद्धा विचार करू शकता. यात एक पदरी मंगळसूत्र फार सुरेख दिसतं. तुम्हाला आवडत असेल तर भरगच्च म्हणजेच हेवी डिझाईन्स पाहू शकता. यात तुम्हाला खूप पर्याय उपलब्ध आहेत. मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये खूप ऑप्शन आहेत, त्यामुळे मंगळसूत्राचा लुक बदलतो. खूप गोल्ड नको असेल तर तुम्ही साध्या हलक्या डिझाईन्समध्ये सुद्धा विचार करू शकता. यात एक पदरी मंगळसूत्र फार सुरेख दिसतं. बाहेर कामाच्या ठिकाणी जिथं आपण मोठं मंगळसूत्र घालू शकत नाही त्यासाठी सुद्धा काही नाजूक आणि ट्रेंडी मंगळसूत्रांची डिझाईन तुम्ही निवडू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे मंगळसूत्रांचे काही सुंदर डिझाईन जे आत्ता खूप ट्रेंडमध्ये आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.